नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नारळ ज्यालाच आपण श्रीफळ असं म्हणतो, तर हे सनातन धर्मातील सर्वात शुद्ध आणि पवित्र फळ मानलं जातं. या फळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश वास करतात. काही पौराणिक ग्रंथामध्ये नारळ म्हणजे श्रीफळ हे लक्ष्मी मातेचं स्वरूप मानलं गेलं आहे. कोणतीही पूजा असेल किंवा शुभ कार्य असेल तर त्यामध्ये नारळाचा उपयोग समृद्धीसाठी केला जातो. हिंदू धर्माशी संबंधित वैदिक किंवा दैविक कार्य नारळाशिवाय अपूर्ण मानलं जातं. प्राचीन काळापासून नारळ हा पूजेचा महत्त्वाचा भाग मानला आहे. कोणतंही शुभ कार्य करण्यापूर्वी नारळ फोडण्याची आपल्या हिंदू धर्मशास्त्रात जुनी परंपरा आहे. हे खूप शुभ आणि पवित्र फळ मानलं जातं, म्हणूनच मंदिरात देवतांना नारळ अर्पण केला जातो. नारळाशिवाय कोणतीही पूजाविधी पूर्णपणे फलदायी मानली जात नाही. काही ठिकाणी नारळाला फोडलं जातं तर कुठे देवतेचे प्रतीक म्हणून त्याची पूजा देखील केली जाते. पौराणिक ग्रंथानुसार विश्वाच्या निर्मितीनंतर विष्णूंनी पृथ्वीवर अवतरताना लक्ष्मी, नारळाचं झाड आणि कामधेनू आपल्यासोबत आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं देखील म्हटलं जातं, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती वास करतात. या आधारावर नारळावर बनवलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शिवांच्या त्रिनेत्राशी केली जाते. त्यामुळे ना नारळ अतिशय शुभ मानून त्याचा विशेष उपयोग पूजेत केला जातो. देवी पुराणात नारळ हे लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं गेलं आहे आणि म्हणूनच त्याला श्रीफळ देखील म्हणतात. तर आपल्याला गुरुवारी या नारळाचा एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. एक नारळ घरामध्ये आपल्याला एका ठिकाणी ठेवायचा आहे. आता तो नारळ कोणत्या ठिकाणी ठेवायचा आहे, कशा प्रकारे ठेवायचा आहे, कोणता उपाय करायचा आहे याविषयीची मी तुम्हाला पुढे माहिती सांगणारच आहे. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित वार असून श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे देखील श्री हरी विष्णूंचेच अवतार आहेत. त्याचबरोबर या दिवशी जर उपाय सेवा केल्या तर माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद लाभतो आणि या देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठीच गुरुवारी आपण काही विशेष सेवा उपाय केले पाहिजेत. असाच एक साधा सोपा उपाय म्हणजेच गुरुवारच्या दिवशी तिन्ही सांजेला आपल्याला एक नारळ एका ठिकाणी ठेवायचा आहे. हा नारळ ठेवल्यामुळं आपल्या पैशासंबंधित ज्या काही समस्या अडचणी असतील तर त्या दूर होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये किंवा आपल्या घरामध्ये जर काही ना काही सतत अडचणी येत असतील तर त्या देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आपण खूप मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, परंतु खूप मेहनत कष्ट करून देखील आपण केलेल्या मेहनतीचं, कष्टाचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. आणि हे कशामुळे होतं तर आपल्याकडून कळत नकळत घडणाऱ्या छोट्या छोट्या चुकांमुळे. आणि ह्या चुका सुधारण्यासाठीच आपण काही उपाय देखील केले पाहिजे, जे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. त्यापैकीच एक उपाय म्हणजे आपल्याला हा नारळाचा उपाय करायचा आहे. तर उपायासाठी जो नारळ घेणार आहोत तर तो सालीसह नारळ घ्यायचा आहे. त्याचबरोबर हा तुम्ही गुरुवारी सकाळी खरेदी केला तर अतिशय उत्तम.
किंवा त्याच्या आदल्या दिवशी खरेदी केला तरी देखील चालेल. परंतु घरामध्ये अगोदरपासून जर अडगळीत पडलेला नारळ असेल, म्हणजेच आपण नारळ जास्त वापरत नाही त्यामुळे घरामध्ये इतरत्र ठेवलेला असतो, तर तो नारळ घ्यायचा नाही. त्याचबरोबर नारळ घेताना तो पाण्याचा असावा असा नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर गुरुवारी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला साडेसहा ते साडेसात या दरम्यान सर्वप्रथम तर तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, अखंड अकरा अक्षदा आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. असा सेम दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ देखील प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते आणि साडेसहा ते साडेसात या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर निवास करत असते, वास करत असते आणि त्यामुळं तिला आपल्या घराकडं आकर्षित करण्यासाठी, आमंत्रित करण्यासाठी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी आणि ज्या ठिकाणी माता लक्ष्मी तर त्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू हे असतातच आणि त्यामुळं आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर येऊन बसायचं आहे. तिथं देखील आपल्याला अशाच प्रकारचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. एका ताटामध्ये जो नारळ आणलेला आहे, श्रीफळ आणलेला आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर विधिवत या श्रीफळाची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण आपल्या कुलदेवतेची भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची पूजा करतो, स्वामी महाराजांची पूजा करतो, तर त्याचप्रमाणे आपल्याला या श्रीफळाची पूजा करायची आहे. त्यानंतर हा जो नारळ आहे, श्रीफळ आहे, तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे, गुरुदेवा दत्तांचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आणि तुमची जी काही अडचण असेल, आता तुमच्या संपूर्ण कुटुंबासंबंधित असेल तरी देखील चालेल किंवा तुमच्या वैयक्तिक असेल किंवा इतर कोणतीही कितीही मोठं संकट असेल तर ते संकट तुम्हाला या नारळावरती तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. कोणतीही तुमची इच्छा असेल तर ती तुम्हाला या श्रीफळावर बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवली असेल किंवा प्रतिमा असेल किंवा जर दत्तगुरूंची प्रतिमा असेल, मूर्ती असेल आणि दोन्ही जरी नसेल तरी देखील तुम्ही त्यांच्या नावाने हे श्रीफळ तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. ठेवत असताना एखाद्या लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधून हे श्रीफळ ठेवायचं आहे आणि सात दिवस म्हणजे या गुरुवारपासून पुढच्या गुरुवारपर्यंत तुम्हाला हे श्रीफळ त्याच ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. श्रीफळ ठेवण्यापूर्वी खाली प्लेटमध्ये किंवा काहीतरी आसन करून तुम्हाला हे श्रीफळ त्या देवघरासमोर ठेवायचं आहे, देवघरात ठेवायचं आहे. आणि सात दिवस म्हणजे या गुरुवारपासून पुढच्या गुरुवारपर्यंत सात दिवस हे नारळ, हे श्रीफळ त्याच ठिकाणी ठेवायचं आहे. आणि दररोज आपण देवाची पूजा करतो तर त्यावेळेला आपल्याला या श्रीफळाची देखील पूजा करायची आहे. आपल्या कुलदेवतेचं, गुरुदेव दत्तांचं, स्वामी समर्थ महाराजांचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. जी आपली इच्छा आहे, ज्याच्यासाठी आपण हा उपाय केलेला आहे तिथं बोलून दाखवायचे आहे. आणि पुढच्या गुरुवारी म्हणजेच एक गुरुवार गेल्यानंतर पुढच्या गुरुवारी तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे, विसर्जित करायचा आहे. आणि हे जे सात दिवस असतील म्हणजे या गुरुवारपासून पुढच्या गुरुवारपर्यंतचे, तर त्या दिवसांमध्ये तुम्हाला नक्कीच याचा अनुभव देखील येणार आहे. तुमची जी आर्थिक तंगी असेल किंवा कोणतेही दोष असतील, आजारपण असेल किंवा ग्रहदोष, वास्तुदोष, एखाद्यानं करणी केली असेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, कोणतंही कितीही मोठं संकट असेल तर ते तुम्हाला या सात दिवसांमध्ये दूर होताना देखील पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गुरुवार हा माता लक्ष्मीला तसेच भगवान श्री विष्णूंना, गुरुदेव दत्तांना समर्पित असल्यामुळे या दिवशी तुम्ही घरामध्ये, देवघरामध्ये कलश स्थापना देखील करू शकता. म्हणजेच देवघरामध्ये एक तांब्याचा तांब्या ठेवून त्याच्या गंगाजल, अकरा अखंड अक्षदा, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यावरती हे श्रीफळ ठेवायचं आहे आणि या श्रीफळाची दररोज पूजा करायची आहे. यामुळे देखील तुमच्या घरावरती कितीही मोठं संकट असेल, अडचण असेल, विघ्न असेल तर ते देखील दूर होण्यास मदत होते. जर या श्रीफळाला जर कोंब आला तर मग हे श्रीफळ त्या ठिकाणाहून काढून तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला बाग असेल तर त्या ठिकाणी तुम्ही लावायचं आहे आणि दुसरं श्रीफळ नारळ घेऊन तुम्हाला त्याचं कलशस्थापना करायची आहे. त्याचबरोबर गुरुवारी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर हा जाळावा. भीमसेनी कापरामध्ये आपल्या घरामध्ये आजूबाजूला जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं काम हा भीमसेनी कापूर करत असतो. त्याचबरोबर कापूर जाळताना यामध्ये एक ओंजळभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि थोडंसं खडं मीठ देखील घ्यायचं आहे आणि अशा वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळल्यानं घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होणार आहे. तसेच कोणत्याही गुरुवारी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे एक श्रीफळ घ्यायचं आहे. त्या श्रीफळाला तुम्हाला एक लाल रंगाचा धागा, ज्यालाच आपण कलाव्याचा धागा म्हणतो, तर तो बांधायचा आहे. एक रुपयाचं नाणं, अकरा अखंड अक्षदा आणि एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी घेताना पूजेची सुपारी घ्यायची आहे, खाण्यासाठी वापरतात तर ती घ्यायची नाही. आणि असे हे श्रीफळ लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधायचं आहे आणि गुरुवारी तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा सकाळी जरी तुम्ही देवघरामध्ये देवपूजा करताना ठेवायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करून तसेच गुरुदेव दत्तांचं, स्वामी महाराजांचं, लक्ष्मी मातेचं नामस्मरण करून अभिमंत्रित करायचं आहे. आणि शुक्रवारी सकाळी, शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित वार आहे आणि त्या दिवशी तुम्हाला हे श्रीफळ तुमच्या तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी पैसा ठेवता तर त्या ठिकाणी ठेवायचा आहे किंवा घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या वरच्या बाजूला चौकटीच्या वर देखील बांधला तरी देखील चालेल किंवा तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी देखील हे श्रीफळ ठेवू शकता, जेणेकरून तुमच्यावरती कोणतंही संकट, विघ्न, अडचण येणार नाही आणि ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. तर गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कोणत्याही गुरुवारी करू शकता, मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आज कोणत्या ठिकाणी श्रीफळ ठेवायचा आहे, कसा उपाय करायचा आहे याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील काही समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.